नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार आहे आणि एक दोन असे लो प्रेशर ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि त्याचा प्रभाव हा केरळ तसेच कर्नाटक या राज्यामध्ये पाऊस पडण्यास कारणीभूत ठरणार आहे. परंतु महाराष्ट्रात सध्या कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही आणि ढगाळ देखील वातावरण नाही. तरी पण शेतकरी मित्र, खास विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे आज एकवीस तारखेपासून परत एक लो प्रेशर तयार होत आहे वीस ते एकवीस तारखेपासून. आणि त्या एकवीस तारीख बंगालच्या उपसागरामध्ये एकवीस तारखेपासूनच एक लो प्रेशर तयार व्हायला लागला आहे आणि तो सध्या बंगालच्या उपसागराच्या थोडंफार अंदमान निकोबार या बेटावर आहे आणि तो जर विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागाकडे जर सरकला तर त्याचा परिणाम महाराष्ट्रात होऊ शकतो का? हे सध्या तरी तीस नोव्हेंबरपर्यंत तरी पावसाचा कसलाच अंदाज नाही. परंतु हा जर लो प्रेशर जर विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर याकडे जर सरकला तर हा पाऊस डिसेंबर महिन्यामध्ये पाऊस येऊ शकतो. पण सध्या तरी तीस नोव्हेंबरपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. आणि या लो प्रेशरमुळे जे बाष्पयुक्त ढग आणि हव्यात हवे हवा ही वायूकडून हवेचा वेग येत आहे राहत आहे आणि त्यामुळं नेपाळ साईडला आणि बांगलादेशाकडून बांगलादेश या भागाकडून जे थंडगार वारे आहेत काठमांडू याच्याकडून ते थंड बर्फ पडणार आहे तिकडं आणि तिकडून जे एक थंड वारे आहे ते महाराष्ट्रात जोरदार येण्याची जास्त जास्त शक्यता आहे नोव्हेंबरमध्ये. त्यामुळं थंडीचे प्रमाण हे जास्त करून कोणत्या जिल्ह्यामध्ये वाढणार आणि कधीपासून जास्त वाढणार? तर शेतकरी मित्रांनो, आठ तारखेपासूनच जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे आणि ही थंडी नाशिक, संभाजीनगर, नांदेड, अकोला, जळगाव या भागामध्ये एकदम जास्त थंडी राहणार आहे. जे सांगली, सोलापूर या भागामध्ये देखील जास्त थंडी राहणार आहे. परंतु सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये थंडीचे प्रमाण कमी राहणार आहे आणि नाशिक तसेच पूर्ण मराठवाडा तसेच पूर्ण विदर्भ या ठिकाणी जोरदार थंडी राहणार आहे. ही थंडी आठ तारखेपासून एकदम जास्त वाढण्यास सुरुवात होणार आहे आणि थंडी जवळजवळ रोज थंडीमध्ये प्रत्येक दिवस दिवसेंदिवस वाढत वाढत राहणार आहे. पंधरा तारखेला देखील बारा अंश ते तेरा अंश चौदा अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे नऊ तारखेला आणि दहा तारखेला परत थंडीमध्ये आणखीन वाढ होत आहे. ही दहा तारखेला शेतकरी मित्रांनो थंडी एकदम कडाक्याची थंडी सुरू होणार आहे दहा तारखेपासून. नाशिक, संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड ह्या पूर्ण विभागामध्ये चौदा अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे सकाळचे. त्यामुळे थंडीमध्ये एकदम जोरदार वाढ होणार आहे. आणि याचं कारण खास जोरदार थंडीचे वाढ वाढ होण्याचे कारण म्हणजे जो बंगालच्या उपसागरामध्ये जो चक्रीवादळ आहे आणि लो प्रेशर तयार झालेला आहे बंगालच्या उपसागरामध्ये, त्या त्या चक्रीवादळाने पूर्ण त्या चक्रीवादळाकर हवेचा वेग हे त्या चक्रीवादळाने खेचून घेतला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जे काही बाष्पयुक्त ढग होते ते पूर्णतः मुंबई या किनारपट्टी साईडला जे ढग होते ते पूर्ण खेचून घेतले आहेत. त्यामुळं थंडीचे प्रमाण जास्त वा वाढ झाली आहे. आणि हे हवेचा वेग हा पश्चिमेकडून पश्चिम वायव्येकडून हवेचा वेग राहणार आहे. त्यामुळं थंडीमध्ये जास्त वाढ होणार आहे. कारण ते नेपाळ या साईडनी एकदम खूप असे एकदम थंडगार असे वारे येणार आहेत तिकडून. त्यामुळे थंडीमध्ये जास्त वाढ होणार आहे. आणि ही वाढ शेतकरी मित्रांनो दहा तारखेपासून एकदम जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. तसेच ही थंडी जवळजवळ पूर्ण नोव्हेंबर महिना थंडीमध्ये रोजचे रोज प्रत्येक दिवशी थंडीमध्ये वाढत वाढत राहणार आहे. काही काही तारखांना एक दोन तारखांना थोडेफार प्रमाण कमी जास्त होऊ शकते, फक्त एक अंश दोन अंश सेल्सिअसप्रमाणे, परंतु थंडीमध्ये एकदम जोरदार अशी वाढ राहणार आहे. आणि डिसेंबरमध्ये पाऊस आहे का नाही हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. कारण जो लो प्रेशर तयार झालेला आहे त्याचा प्रभाव किती महाराष्ट्रावर जाणवेल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकू. अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.